तालुक्यातील होनी हिप्परगा येथील एका शेतकऱ्याने शासनाला गोठा व विहिरीच्या नावाखाली आठ ते दहा लाखाचा चुना लावला आहे. हे सर्व उघड होऊन देखील शासन यावर कारवाई करण्यास विलंब लावत असल्याने तक्रारदार सव्वीस जानेवारीपासून उपोषणास बसत असल्याचे निवेदनाने व मुलाखतीद्वारे कळविले आहे.
नाव काय तुमचं?
व्यंकटराव निळकंठराव ढगे, राहणार होनी हिप्परगा.
बरं, काय म्हणणं तुमचं?
माझं म्हणणं काही नाही शासनाला की एकशे तीनमध्ये बालू धोंडराम नागरगोजे यांच्या एकशे तीन सर्वे नंबरमध्ये मला हिर दाखवावं.
एकशे तीन कोणता आहे आता?
एकशे तीन हे बी आहे, एकशे तीन ते बी आहे, अर्ध अर्ध.
ते कोणाच्या नावावर आहे?
ते रामजी किशनराव नागरगोजे.
किशन आणि हे कोणाचं आहे?
हे अं, बालाजी धोंडराम नागरगोजे.
बरं, ह्याच्यामध्ये कधी विहीर पडल्या आणि कधी कुठे येते?
यांच्यामध्ये हिर पाडले पंधरा सोळाला.
दोन हजार पंधरा सोळाला.
हां, दोन हजार पंधरा.
कागदावर पडले.
आणि कोटा?
कोटा दोन हजार एकवीस बावीस.
एक एकवीस बावीस.
बरं, मग आता इथं कोटा बी नाही आणि विहीर बी नाही, याच्याबद्दल काय तक्रार दिला का तुम्ही?
हे श तहसीलदारला दिलो आहे, उपा जिल्हाधिकाऱ्याला दिलो आहे, बाजार पंचायत समितीला दिलो आहे.
हम्म, हम्म, काय म्हणलं?
गटविकास अधिकारी म्हणतात उद्या या, परवा या, बघूत, आमच्याजवळ कागदच नाही, ते गेले.
तक्रार देऊन किती दिवस झाला आज?
तक्रार देऊन सहा महिने झाले.
सहा महिने. त्याच्यावर काही लेखी तुमच्याकडे आलं नाही?
लेखी काहीच आलं नाही.
आता काय निर्णय घेतला होता तुम्ही?
उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे सव्वीस जानेवारीला.
उद्याच्या सव्वीस जानेवारी.
हो.
समजा जर तुमचं काय नाही म्हटलं तर उपोषण माघार घेणार का?
घेणार नाही. जोपर्यंत निर्णय शासनाने देणार नाही, जोपर्यंत त्याला दंड लागणार नाही किंवा काय जे शासन ठरविल त्याचा मी स्वीकार करीन.
हम्म, हम्म. सव्वीस तारखेला उपोषण आहे का?
हो, सव्वीस.
उपोषण कुठं आहे?
हा?
उपोषण कुठं आहे?
उपजिल्हाधिकारी उदगीर.
यांच्यासमोर.
हो. तक्रार दिल्यानंतर मला दुस दोन तीन दिवसाखाली तू का करायचं माझं करून घे, मी तयार आहे, शासनाला काय निर्णय द्यायचा आहे ते, आणि तुझ्या दोन्ही पोराला मी ठेवणार नाही जाग्यावर, खतम करून टाकतो, अशी धमकी दिलेली आहे.
कोण दिले?
बालाजी नागरगोजे, बालाजी धोंडराम नागरगोजे अन रामजी दो किसनराव नागरगोजे व त्यांची दोन मुलं.
काय काय करताय तिने?
शेती करतात दोन्ही मुलं, एक ड्रायव्हर आहे ट्रॅक्टरचा.
बरं. तशी तक्रार दिला का पोलीस स्टेशनला तुम्ही?
बऱ्याच माझ्याकडे पोलिसाकडे दिलेली जवळजवळ चार कॉप्या आहेत माझ्याकडे, एन सी आर पाडलेली आहे.
अं, तक्रार एफ आर झाले का ते?
एफ आर झालेली आहे, एकशे सात बी झालेली आहे त्यांच्यावर.
त्याची कॉपी आहेत का?